300ला हे 1000 रुपयाचं पाच लावलं आणि हे 2000 रुपयाचं, हे हजारान सगळं. आई, मके कसे आहेत?
मावशी, कसं ना?
हाय, नमस्कार, कशा सर्व? माझं नाव राजदीप गरज, मला सर्व प्रेमाने राज म्हणतात आणि तुमचं स्वागत आहे आपल्या Raj_Karanjacha या यूट्यूब चॅनलवरती. आज आहे रविवार आणि आज आम्ही फिरणार आहोत तोच म्हणजे आपला उरण मार्केट, मच्छी मार्केट प्लस भाजी मार्केट आणि सर्वच मार्केट ना, मोठा मार्केट असतो आणि खूप पूर्वीपासून भरतोय हा मार्केट. तोच सर्व तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. कदाचित ब्लॉग मोठा होऊ शकते, कारण का उरणचा मार्केटसुद्धा मोठा आहे. कारण का सुरू होते कोटनाक्यावरती आणि नंतर असा असा पसरत जाते कुठं कुठं, गणपती चौकापर्यंत पण जाऊ, गणपती चौकापर्यंत जाते आणि राजपाल नाक्या ते तीन फाटे आहेत.
गणपती चौकापर्यंत, गणपती चौकापर्यंत,
तीन फाट्यावरून एक राजपाल नाक्यावरती जाते, एक गणपती चौकापर्यंत जाते आणि एक बाजारात जाते.
सर्व गणपती आणि एक बाजारात.
ते असे तीन फाटे आहेत. ते सर्व काय तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करेन. तर टाइमपास न करता हा व्लॉग सुरू करूया. पोहोचलो आपण कोट नाक्यावरती आणि हे बघा कोट नाक्याचा रिक्षा स्टँड. आतमध्ये जाऊया, मार्केट आतमध्ये आहे. इकडंच बघा आपल्याला कोंबड्या आहेत काय? कोंबड्या कशा आहेत? नाही, काढू नका, काढू नका. हे कसं आहे कोंबडं?
500 रुपये.
600, 500 रुपयाला कोंबडा आहे. आणि गावठी अंडी कशी?
150 रुपये डझन.
150 रुपये, 150 रुपये डझन आहे.
डझन डझन.
ओके, बघा. कोंबडी पण आहे काय?
आहे.
गावठी कोंबडी कशी? काढू नका, काढू नका.
350 रुपये. 350 रुपये.
350 रुपये आणि 500. ओके, बघा. चला, धन्यवाद आई. तुम्ही तिथं शिफ्ट केल्या हो? तिथं शिफ्ट संपल्या काय?
संपल्या. ते शेवटचे दोन होते वाटतं.
शेवटच्या दोन होते काय? चला मार्केटमध्ये जाऊया. कोंबड्या कोंबडी बघितलं, मार्केटमध्ये जाऊया. मार्केट सुरू झालंय. चिकन मटन शॉप सुरू झाले. हे बघा, उरण नगर परिषद मच्छी मार्केट भरपूर जुना आहे. तिकडे साल लिहिलेला असता तर दाखवलं असता, किंवा आतमध्ये कुठं लिहिलेलं असेल ना तरी दाखवीन. पहिला आतमध्ये जाऊया आपण.
थोड्या आईसा बाहेर बसले अशा. इथं फिश कटिंग साठी आहेत वाटतं. चिंबोरी संपली.
नाही, लाल अंडे.
काय?
लाल अंड्याचे आहेत मस्त.
लाल अंड्याचे आहेत. कशी आहे ती? यो वाटा कसा लावलाय?
500.
500 रुपये वाटा लावलाय. आणि ये 500. आणि ये बारक?
बारकं ये 150.
150 रुपये वाटा. 150ला बघा किती आहेत, 6 आहेत. आणि हे 4 लावलेत आणि हे 5 लावलं.
ही पण 6 आहे.
हे किती मोठं मोठं आहेत ना आतमध्ये दाखव. हा हे बघा, हे बघा मोठं मोठं पण आहेत. हे बघा. आई कुठले तुम्ही?
खोपटेश.
खोपट्यावरून आल्यात. ओके ठेवा. हा ताई, हो बरं आहे. तुम्ही कशा आहात? कसा दादा? 500. 500 रुपयाचे. आणि ये छोटंवाला 400 रुपये. छोटं आहेत पण हे 500 वाले आहेत, ते मोठे आहेत. ते बघा कसलं आहे, मोठं मोठं आहे त्याच्यात. आणि हे बघा तो बाहेरच लावलेला आहे. 300ला, 300ला आहेत बघा हा इकडं. आणि हे 200ला. पण हे बाहेरलाच मावरा.
आजचा दिवस आहे आमचा.
यो कसा लावला वाटा? आ 150ला.
मस्त कोलबी.
कसा वाटा लावला आहे?
50.
50चा वाटा.
100.
100चा 2. हो आहे बघा, 2 वाटा लावलं.
चांगली लागत.
जाऊया आतमध्ये आपण मार्केटमध्ये. मार्केट भरलं आहे. मार्केटमध्ये असा आवाज असला की मस्त वाटते ना.
हा, काय वाटला मच्छी मस्त जबर आहे मच्छी.
हा तिकडे तो झोल आहे. ताई पापलेट कसं लावले नाही?
500ला 3 दे.
500ला 3. आणि या कोलब्या 1000 रुपये.
कोलब्या 1000. 800ला दे.
800ला दे आई.
5 येतील 1 किलो.
हे बघा पापलेट बघा, पापलेटची साईज बघा. कसं ताई आहेत?
1200 रुपये किलो आहे.
1200 रुपये किलो आहेत.
4 येतील 1 किलो.
1 किलोला 4 बसतात. हे बघा ताई आहे. ताई कुठली?
मी उरण कोलीवाड्यात.
उरण कोलीवाड्यातली आहे ताई.
मोऱ्यावरचा माहेर आमचा,
मोरेवरचा माहेर.
सासर उरणचा.
<laughs> चला, मार्केटचा टायमिंग कसा आहे आपल्या इकडचा?
सकाळी 6:30 7ला चालू होते, दुपारी 1 पर्यंत असते.
6:30 7ला चालू होते आणि दुपारी 1 पर्यंत असते. आणि संध्याकाळी?
संध्याकाळी 5ला, 5 ते 9 वाजेपर्यंत, 9:30.
संध्याकाळी 5 पासून 5 ते 9 रात्री. ओके चल ताई, धन्यवाद.
Thank you.
इकडं पण बघा मस्त मस्त मच्छी बघायला भेटले आपल्याला. काय कापताव?
हा रावस.
हाय, काय घेतला हो? काय घेतला? मावरा दाखवा. असा मावरा कोण दाखवतोय काय? ये आमच्या घरातल्या अशा घरातल्या. <laughs> काय काय घेतला?
हे बघ रावस आहे.
मिक्स घेतला हो?
चला जेवायला आता.
येते रावस.
रावस आहे.
हे बघा रावस. रावस कशा आहे आपल्या इथं?
रावस 800 रुपये किलो आहे.
800 रुपये किलो आहे. मस्त आहे.
आता 500चा पुडा.
500चा पुरा वाटा आहे बघा. आणि आईकडे बराच मावरा आहे. आई कुठल्या?
मोरा.
मोरावरच्या. आणि इथं आपल्या उरण कोळीवाडा आणि मोरा कोलीवाड्याच्या सगळ्या आईसा असतात ना?
हा, दोन्ही दोन्ही रिक्षा आहे.
ओके, चला. आई आहेत.
ही कोळीवाड्यातली आहे, उरण कोळीवाडा.
उरण कोलीवाड्यातली आई आहे.
हा.
हे बघा भाकस आहे. भाकस कसा किलो?
500 400.
400 रुपये किलो आहे भाकस. आणि यो मिक्स आहे ना?
यो वाटा एक 100 रुपयाला.
100 रुपयाचा एक वाटा. तुम्ही घरी जेवण झालंय ना अजून? का पाहिजे तुला?
घरी व्हेज आहे ना बाय.
घरी व्हेज आहे पण तू नॉन व्हेज आहेस.
मी हा, मी नॉनव्हेज आहे.
पापलेट बघा किती फ्रेश आहेत. आई कसा लावलेत पापलेट?
दादा मी 2000 रुपये जोडी, 1000 सगळी 2000. दोन दे.
हे 1000 रुपयाचे 5 लावलं आणि हे 2000 रुपयाचे. आणि टोटल हे सगळं घ्यायला गेलं तर 2000 रुपयाचं आहे.
काय नाही 1500.
कमी करशील 1500 रुपये मध्ये देते ना आजी बोलतोय.
हजारान देते.
हे बघा
एकच हजाराचा पीस आहे. हे मॅडम.
ये हो पापलेट बघ, हे काय कसा लावलाय?
1000 रुपयाची जोडी.
1000 रुपयाची जोडी आहे बघा. साईज बघा याची काय लावली. आता एवढा आहे तो 1000 रुपये जोडी लावली.
माझ्या आज सस्ते आहे म्हणून.
आज मावरा स्वस्त आहे, पापलेट स्वस्त आहे.
हा, पापलेट सस्ते आहे म्हणून सस्ते, नाही तर एक पीस 1000 रुपयाला असतं.
ओके, एक पीस 1000 रुपयाला जाते, नाही तर आज स्वस्त आहे मावरा. ताई हे तुकडे कसले आहेत?
ते नारळ.
नारब्याचे तुकडे आहेत. नारब्याचे तुकडे आहेत. तुला मच्छी कळतंय
नाही बाय, कळतंय बाय, चल.
नाही?
हा काय देऊ?
बोंबील. नाव खराब
हा गोलीचा कशी काढायचं?
चित्ताडा बघा असला आहे.
नाही कसे?
200 रुपये. आज मावरा बराच आहे बघा.
हे 300.
काय शिंगालीचा वाटा कसा लावलाय? 150, 150ला.
हे सगळे
सगळं 300ला.
कापून दे. काय दे भाऊ, काय?
नारब्याचा वाटा कसा लावलाय? 200ला लावलाय.
टेस्टी मावरा यो टेस्टी खावाला चवदार. 200. घे घे, तीन घे, तीन घे 200च.
तीन घे 200च. कट करूनच देतात ताई? कट पण करून ना. हे बघा, यो कुठला आहे? कुप्पा आहे. कुप्प्याचा डोचूक आहे. या सोलून कोलब्या कशा लावल्यात? 200 रुपये वाटा लावलाय सोलून. हे बघा. आणि यो जिताडा, जिताडा कसा आहे किलो आज? 700 रुपये किलो. यो किती किलोचा असेल नाही माहिती, वजन नाही केलाय. हे बघा, असं होऊ शकत नाही का वजन नसेल केला. 3-4 किलोचा असेल.
किलो 1200.
1200 रुपये किलो घोल मासा आहे बघा. आणि त्याच्या बाजूला यो पाला, पाल
तो पालाय काटा आणि त्याला
काटा असताना त्याला. ओके, कसा आहे तो?
ह्यो 1200 एक 1000ला देते.
1200चा एक 1000ला देते बघा.
चौकात आहे सगळं आहे.
कवटाचा आहे. ओके. आणि याचा आई यो
हे घे बाय, हजारान देते सगळं.
हे हजारान सगळं. घोल मासा पण बघायला भेटला आपल्याला. हे बघा. ताई गाबोली कशी?
ने जा कंची हवी, कंची दोन सगळी हवी.
अ कसली आहे ती?
रावसाची
रावशी गाबोली आहेत आपल्या समोर. कशी आहे ताई?
1200 रुपये.
1200 रुपये. दोन्ही का सिंगल?
नाही, सगळे सगळे
सगळं 1200 रुपये गाबोली.
युट्यूबवाली माणसं तरी येऊ दे.
<laughs> यो कुठला कापलास ताई?
नारबा नार किलोवर ना असतात देतील 700ला.
नारबा कसा किलो आहे? 700ला.
हा हा.
700ला.
माझं मोबाईल कानाला लाव.
कानाला का काय घरात आताच व्हिडिओ बघतोय तो.
<laughs>
काय रे, व्हिडिओ बघायला नको.
मच्छी घ्यायला आलेत सगळे जण दादा सो.
मामा.
सारख्या निरग्याचा घे फोटो बिट्टू कार.
घेतलाय, सगळ्यांचा घेतलाय.
सगळ्यांचा घेतलास ना? हा, जिताऱ्याचा हे सगळ्यांचा.
जिताडा कसा किलो लावलाय?
किलो नाही, सगळं दोन्ही 2500ला हेच आहे.
दोन्ही 2500ला.
ये. किलो चार.
आपल्याला पापलेट सर्ग जाम बघायला भेटतात. हे कसं लावलेलं आहे?
हे तीन.
तीन.
1500.
तीन 1500ला.
हे 600.
हे 600ला. काय बागडा कसा आहे?
200 रुपये.
200 रुपये, 200 रुपयाचं पाच.
हे मोठं 200चं तीन.
हे मोठं 200चं तीन.
आणि हे पाच 200.
हे 200चं पाच. आणि हे भलं?
मला 100चा एक आहे, 150ला दोन.
100चा एक आहे, 150चा दोन.
200चं तीन देते घे.
200चं तीन पण देतील आई.
काय घेते? 200 रुपये वाटा.
हे बघा.
एवढं वाटा. 350 रुपये. हे बी 200 रुपये. 200 का 200 का? 600.
आई, यो कुठला मासा आहे?
करली आहे.
करली.
हे कुठला आहे? हे
बोल देऊ काय जिताऱ्याचा देऊ 500चा?
घोलचा कसा आहे?
150 रुपये पीस.
थांबता नाही, 150 रुपये.
एक.
150 रुपये एक.
250ला दोन देऊ.
वाम कशी आहे आई?
बाबा, ही आवडी देऊ.
नाही नाही, बघायची आहे.
हे 100.
कट करून ठेवली हो. कशी?
100चा पीस.
100चा पीस. 100चा एक पीस. आणि ह्यो कुठला ताई मावरा आहे?
गोमेरा.
हा?
गोमेरा.
गोमेरा. गोमेरा कसा आहे तो? अक्का 1200ला आहे गोमेरा. हा. आलो बाहेर मार्केटच्या आणि इकडे सर्व भाजी भेटते. भाजी इथं जाऊया, आतमध्ये जाऊया. कोटनाक्यावरचा भाजी मार्केट दाखवूया ना तुम्हाला. हे बघा. भाजी मार्केट बघा. भाजी मार्केट. बांधकामावरून समजून जा किती जुना मार्केट आहे आपल्या इकडचा हा कोटनाक्यावरचा.
भाजीला गर्दी कमी आहे, मच्छीला आपल्याला जास्त गर्दी बघायला भेटली. जय मल्हार व्हेजिटेबल शॉप आणि ट्रॅव्हल्स पण आहे.
आणि ट्रॅव्हल्स पण आहे. ट्रॅव्हल्स.
ट्रॅव्हल्स पण आहे. किती वर्षापासून आई तुम्ही बिझनेस करताय?
40 वर्ष झाली.
40 वर्ष. नाव काय तुमचा?
हा मार्केट नव्हता झाला तेव्हापासून. माझा गुलाब म्हात्रे, पण जय मल्हार ओळखतात मला.
हा, कुठले आहे तुम्ही?
अमन मेडिकलच्या वर.
अमन मेडिकलच्या वरती राहताय तुम्ही. 40 वर्षापासून तुम्ही व्यवसाय करताय भाजीचा आणि आता टूर्सचा पण तुमचा आहे. ओके, छान, भेटून बरा वाटला तुम्हाला.
तरी पण स्ट्रॉंग आहे ना, 75 ना होय.
हो, नक्कीच नक्कीच. हा, 75च्या आहात तुम्ही? हे बघा भाजी आहे. मार्केटचा टायमिंग कसं आहे आपल्या? सकाळी
सकाळी 7 पासून माल येतात.
7 पासून सुरू होते.
म्हणजे तुम्ही 7:30 7:45ला आला तर सर्व माल फुल दिसेल आणि सर्व मार्केट फुल दिसेल.
हा हा
आज रविवारी माल नाही, गिराक घेऊन गेला.
हा. आणि संध्याकाळचा टाइम?
असं बसताव आम्ही, पण एवढा गिराक नसते.
हा.
सकाळी फुल असतं
आणि असं एमटी दिसतंय मला मार्केट, काही म्हणजे पब्लिक ना आहेत, कोण बसायला ना आल्यात
ना, बसायला बाहेर सगळ्या गेला.
बाहेर.
15 रुपये पाव घेवडा आहे घ्या.
जाम जुना मार्केट आहे आपला हा, कोटनाक्यावरती असलेला उरणचा. आणि हे बघा, चला
चाकणा आयटम.
हा, आता पावसाळा आहे तर सर्वांना मक्के खायची आवड असते, तर मक्के कसे आहेत विचारूया आपण. आहे मक्के कसे आहेत? 15 रुपये. 15 रुपये एक. आणि या फणसाचे बिया
या 25 पाव, तिकडच्या 20 रुपये.
25 पाव या आणि या 20 रुपये पाव. आणि अजून तुम्हाला काय आहे? रताली कशी आहेत? 60 रुपये. गणपती आले तर नारळ लागतील ना काका? नारळ कसे?
आमचे फोटो आले की नाही? आमचे फोटो आले ना बाजारात?
फोटो आहे येतील तुमचे. नारळ कसे?
30 वाला आहे, 35 वाला आहे,
हा 30 वाला आहे आणि हा 35 आणि हे 40, 50, 40 आणि 50.
40.
तुम्हाला कसं समजलं याच्यात पाणी जास्त येतो? <laughs> अनुभव.
मोठा करून दिला तो, मोठा बघून दिला, मोठा जाड पण दिला.
<laughs> नाव काय का तुमचा?
हा, चंद्रशेखर मुकादम.
नाव काय? चंद्रशेखर मुकादम काका आहेत आपले.
ए बाय,
लसूण कसा लावलाय काका?
राहू दे, राहू दे.
लसूण
लसूण हा 50 पाव आहे, 60 पाव आहे.
50 पाव आणि 60 पाव आणि
हे मोठे 80 पाव आहे.
मोठे 80 पाव. हे सुट्टे आहेत.
मोठी पाकळी आहे.
80 पाव. असा मार्केट आहे आपला.
चलो, भिजवलेले कडधान्य आपल्याला बघायला भेटले तिकडं. आणि हे बघून मला माझ्या यमोजीची आठवण आली. तिचा पण आपल्या करंजा मार्केटमध्ये शॉप असायचा, असेच भिजवलेले सर्व कडधान्य ती विकायची. आणि दादा कसे आहे दादा?
पाव किलो मिक्स.
ना म्हणजे असं प्रत्येक सेम रेट आहे?
सर्व सर्व 30 रुपये आहे.
30 रुपये पाव.
वाल आणि वाल 50 रुपये आहे. पावटे 40 रुपये.
वाल 50 रुपये आणि पावटं 40 रुपये आणि बाकी सगळे 30 रुपये पाव.
40 रुपये.
ओके.
हिरवा वाटाणा 35 रुपये पाव.
हा, हिरवे वाटाणे 35 रुपये पाव आहे बघा. मस्त आहे एकदम, सर्व काय भेटतं. तर धन्यवाद. तसं आपण येत असतो इकडे मार्केटमध्ये, पण हा मार्केट आता म्हणजे प्रॉपर एक्सप्लोअर केलाय आपण. आणि त्यामध्ये असा म्हणजे बघितला ना मी, त्या पोयनाड विनर मार्केट सारखा आपला पण उरण मार्केट आहे मोठा, बराच मोठा मार्केट आहे. आणि आता जर इथून आपण गेलो तर इथं हनुमान मंदिर लागेल, नंतर असा मग परत परत मार्केट सुरू होईल, परत मार्केट सुरू होईल, नंतर मग तो मार्केट कंटिन्यू होतोय, तो जाते चर्च पर्यंत, चर्च नंतर गणपती चौकापर्यंत.
तिकडं मार्केट चालू होतं बरोबर.
ते सगळे मोठा मार्केट आहे, आपला पण मोठा मार्केट आहे. कपडे बिपडे सगळा काय भेटतंय. तर बघा इथं टिकल्या वगैरे काय, कॉस्मेटिक वगैरे काय, सगळा सामान वगैरे इकडे भेटतंय. हे बघा सगळा काय आपले आपले उरण मार्केटमध्ये पण सर्व काय भेटून जाते बघायला. बॅग बिग पण आहेत बघा मार्केटमध्ये, म्हणजे पूर्ण कनेक्ट आहे. दाखवू काय तुम्हाला कसा कनेक्ट आहे तो? चला या व्हिडिओमध्ये दाखवते. बाबांचं एक दुकान आहे, तिकडे सर्व बॅग्स भेटतात, प्लास्टिक बॅग, सर्व गोंत्यांच्या पिशव्या वगैरे सर्व काय भेटतं इकडं. भरपूर प्रकारच्या पिशव्या आहेत, अवजार पण आहेत. हे बघा, हे 10 सर्व अवजार आहेत इकडं. दादा धार करायचा कसा आहे? 40 रुपये. आणि याच्यातून आता सर्वाची प्राइस विचारणं पॉसिबल नाही, तर चेतनला विचारूया. चेतन, तुला प्रॉपर यूज वाला काय वाटतं याच्यातून, त्याची किंमत विचार.
मला फक्त सुऱ्या लागतात.
सुरी,
भाजी कापाला, भाजी कापाला, कांदा कापाला.
हा कशी आहे ही सुरी, कशी आहे?
घेऊन जा, घेऊन जा.
150 वाला.
ते बघ, ते 40 वाला आहे, तो 60 वाला आहे, तो 40 वाला आहे, त्याच्या बाजूचा ते 70 वाला आहे,
कुठला याच्यातला? हा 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 70 वाला आहे आणि हा 40 वाला आहे.
40, आणि तो लास्ट वाला 30 वाला आहे, कलर
हा लास्ट वाला यो कॉमन आहे, जो घरगुती यूज साठी वापरतात जास्त करून. काय कसा आहे यो? 30 वाला आहे, 30 वाला आहे. आणि हा दादा 350 वाला आहे. गावठी अंडे आहेत काही दादा? गावठी अंडे आहेत कशी आहेत?
आवटी 12 रुपयाला एक.
12 रुपयाला एक. गावठी अंडा 12 रुपयाला एक आहे बघा.
आणि सर्व इथं किराणा मालाची दुकान आहेत, ज्याच्यातून तुम्ही सर्व कडधान्य, मसाले वगैरे सर्व काही घेऊन जाऊ शकता. मिरचीची दुकानं सुद्धा आहेत. उरण मार्केट जाम मोठा आहे आपला. मित्रांनो, मगाशी मी तुम्हाला म्हणालो होतो का उरणचा मार्केट जाम मोठा आहे आणि मार्केटमधून नंतर बोललो ना चर्चपर्यंत जाते, नंतर गणपती चौकापर्यंत मार्केट जाते. तो मार्केट कोट नाक्यावरून असा कसा कनेक्ट होत जाते ते तुम्हाला आत्ताच्या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल आत्तापासून. आणि कॅमेरा हँडल करणार तोच म्हणजे आपला लाडका भाऊ चेतन माली, ज्याची अर्धी बाले त्यांची आहे. जाऊया आपण त्याला सोबत ठेवते. नंतर बिल्डिंग झाली तर आपल्याला इकडे एकात दोन फ्लॅट भेटले तर फायदाच आहे ना आपला.
अर्धी बाले मला पण समजत आहे.
<laughs> चेतन, मगाशी आपण चालू केला तो इकडनं रिक्षा स्टँड जवळून आणि आता आपण चाललोय मार्केटच्या दिशेला.
हा जो मच्छी मार्केट होता, आपण चाललोय पुढे.
आता आलो आपण सांग भाजी मार्केट जवळ.
चाललो भाजी मार्केट जवळ. आपण इथे गेलतो आतमध्ये थोड्या वेळ आधी.
तिथं आपण चाकण्याचं सामान बघितला.
इथे कडधान्य बघितलेले आपण ने. आणि आता आपण लेफ्ट घेतोय. हा ला हनुमानचा देऊळ.
हा बघा झाला इकडं कनेक्ट मार्केट.
हा झाला कनेक्ट मार्केट. इकडनं पण येऊ शकता.
राख्या वगैरे आल्या, नागपंचमीसाठी नाग वगैरे सर्व काय. हे बघा सर्व काय सामान बिमान बॅटरी बिटरी सगळं भेटतंय. हे बघा बांगड्या बिंगड्या, कपडे, इनर्स वगैरे सर्व काय भेटतंय. हे बघा, हे बघा आपण आलो आता चर्च जवळ. इकडे पण सगळे दुकान आहेत. आणि आपला शॉप कुठं आहे?
आपला शॉप लेफ्टला आहे. आपण नंतर जाऊया, आपण सरळ जाऊया.
नाही आता डायरेक्ट बाहेर जायचं आपल्याला. हे बघा चार फाटे आहेत, चारही गजबजलेले आहेत सगळे. ओके,
हा समोर राजपाल नाका येईल.
काना बिनातले पाहिजे असतील तर घ्या आहेत ना. तो नाग कितीला आहेत विचारून येता लगेच. नाग कितीला आहेत विचारून येता. नागपंचमी आले तर नाग विचारून येता.
मावशी कसं ना कितीला आहे?
कुठला देऊ? हा 30 रुपये.
आणि हे मोठावाला?
मोठा 50.
आणि हे
हे पण 50.
पूर्ण मार्केट दाखवण्याचा प्रयत्न केलाय. सुरुवात केली होती कोट नाक्यावरून, आतून आतून असा आतमध्ये आलो चर्च जवळ. चर्चमधून 3 फाटे फुटतात, एक गणपती चौकात जाते, एक राजपाल नाक्यावरती जाते आणि एक जाते इसोफ फॅक्टरी जवळ. या असा एवढा मोठा मार्केट आहे उरण मार्केट. काय पाहिजे ते तुम्हाला तिकडे भेटून जाते. जसे आपण पोयनाड वगैरेचे मोठे मोठे मार्केट बघतोय, तसाच मार्केट आमच्या उरणमध्ये पण आहे आणि मोठा आहे आणि खूप जुना मार्केट आहे, पहिल्यापासून पूर्वीपासून. म्हणजे आपण तसं या क्षेत्रात नवीन आहोत, पण हा मार्केट पूर्वीपासून आहे. ती आई बघितली ना, 40 वर्षापासून तिथं व्यवसाय करते.
40 वर्ष.
सर्व काय दाखवण्याचा प्रयत्न केलाय. हा व्लॉग छोटासा कसा वाटला तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. Till then take care, bye bye, see you soon. काळजी घ्या.
काळजी घ्या.